अठ्ठावीस प्लस वन यामध्ये कुठेही तीळ मात्र शंकानी पहिल्यांदा आमच्या शहराचे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित प्रचार करू लागले. व्यापारी असेल, कर्मचारी असेल, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, विविध घटकामध्ये इतका उत्सुकता मी पहिल्यांदा पाहू लागलो. आता विरोधी पक्षाचा प्रचार कुठे आहे, काय आहे, तुम्ही बी पत्रकार आहे, तुम्ही बी सर्व शहर पाहू लागले, शहरामधल्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे हे तुम्हाला माहीत आहे. माझ्या माहितीप्रमाणे या गेल्या वेळेस जे दोन सीट आमचे पडले होते, दोन नगरसेवक, या वेळेस पुरे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस निवडून येतील. आणि मला वाटतं का मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त मताने मताधिक्याने येणारा नगराध्यक्षाचा पद हा शिवसेनेचे उमेदवार अब्दुल समीर हे निवडून येतील आणि अठ्ठावीस नगरसेवकासहित ब्रेकिंग न्यूज तुम्हाला तीन तारखेला पडेल. सिल्लोड शहरामध्ये गेल्या विधानसभेला इतक्या अटीतटीच्या वातावरणातही मला साडे अठरा हजाराची लीड होती. आता पंचवीस हजारच्या लीडने पुढंच आपला नगराध्यक्ष आणि अठ्ठावीस नगरसेवक निवडून येणार. कोणाला काय बदनामी करायची हे पहिल्यापासून मी गेल्या पस्तीस वर्षापासून सातत्याने बघतो. त्याच्या अगोदर दहा वर्ष ग्रामपंचायतमध्ये बघितलं, पंचेचाळीस वर्षाचा मला अनुभव आहे. पण पहिल्यांदा इतक्या सोपी आणि साधी निवडणूक होऊ लागली. लोकांना विकास पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे शुद्ध, ड्रेनेज लाईन पाहिजे, लाईट पाहिजे, अंडरग्राऊंड ड्रेनेजपासून तर ज्या काही पायाभूत मूलभूत गरजा असतात ते विकासाच्या माध्यमातून यावेळेस मतदान होईल. हे जातीवादी लोक कितीही जातीवाद केला तर आता लोक यांचा ऐकणार ना.
आता पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहे, याचा या निवडणुकीचा काय परिणाम होईल सर?
तुम्ही तीन तारखेला परिणाम पहा. या तीन तारखेचा परिणाम आला का बाकीचा परिणाम आपोआप जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायता याच्यामध्ये दिसल. शेवटी या तालुक्याचा मतदार, या तालुक्याची लोकं, या तालुक्याचा कार्यकर्ता आणि विशेषतः एकनाथ शिंदेवर प्रेम करणारे कार्यकर्ते ते आम्ही आहोत. आम्ही एकनाथ शिंदेच्या विश्वासावर त्यांच्यासोबत काम करतो आणि एक शब्द देणारा, शब्द पाळणारा नेता म्हणून एकनाथ शिंदे साहेबाचं नाव आहे. आणि ज्या वेळेस सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांचा परिचय या राज्याला आहे, त्या राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचा विकास केला, या महाराष्ट्रामध्ये जी लाडली बहीण योजना आली त्याचे परिणाम पुऱ्या देशामधले प्रत्येक राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा पॅटर्न चालू झाला. बिहारमध्ये जे निवडणुका झाल्या त्याचाही परिणाम एकनाथ शिंदे साहेबांची आणलेली लाडली बहीण योजनेचा लाभ बिहारपर्यंत पोहोचतो तर सिल्लोडपर्यंत सहज पोहोचल.